नमस्कार मंडळी, कशा आहात? तर चला, आज आमच्याकडे आहे भाद्रपद महिन्यातला बैलपोळा. तर काही ठिकाणी श्रावण महिन्यात साजरा करतात, श्रावणी अमावस्येला. तर आमच्याकडं भाद्रपद अमावस्येला साजरा करतात. तर आम्ही आज आमच्याकडं काही नंदी नसल्यामुळे आमच्याकडं आहेत दोन गाया, तर आम्ही त्या वड्यामध्ये धुतोय, पण त्या काही धुवून देत नाही नीट. तर मोठ्या गायीने तर नाहीच दिलं धुवून. तर तिची आहे छोटीशी कालवड हरणी, बघा कशी करते, ते पण धुवून द्यायना. पण आता बघा ते आवरांना त्यांना, मग ते कुत्रंसुद्धा तिला आले आवरू लागायला, तर लय उड्या मारते. मग आता तिला ते कशी बशी पाणी मारून घेतली थोडीशी, आणि आता तिला नेऊन बांधणार आहे आणि संध्याकाळी रंग लावायचा. तर वड्या म्हटलं की मुलं मागं येतातच. तर आमची जानू बघा साबण चोळून त्याचे कसे फुगं उडवते. आणि आमच्या वड्याचं पाणी इतकं स्वच्छ आहे ना, तर अगदी सुई पडली तर सापडन असलं पाणी, इतकं निव्वळ चक्क आहे मस्त. आणि त्या वड्याला लय छान वाटतं कपडे बिपडे धुवायला. तर आता आपल्याकडं नाही आहेत अस्तित्वातले बैल, तर आपण मातीची बैल आणलेत. आणि आता उद्या तर घट बसायचे आहेत, मग मी आजच देवबिव चांगले घासून घेतले मस्त. आणि क अगदी कोलगेट आणि क पितांबरीने सगळं स्वच्छ केलं आहे. तर मी आता ते देव लावून घेते. तर माझं देवाचं मंदिर आपलं छोटंसंच आहे. तर बैलांची पूजा करायची आपल्याला. आणि आता मी मस्त सगळे देव लावून घेतले आणि बैलांना मदन लागतं, तर आता ते मी मदन घेतले. आता मदन म्हणजे काय, तर सुपामध्ये बाजरी घेतात आणि क त्याला मदन म्हणतात. तर सगळ्या देवांची पूजा केली आणि त्या मदनामध्ये ते बैल ठेवायचे असतात. तर पाटावर न ठेवता मी आपल्या ते सुपामध्येच ठेवते, कारण ते सुपामध्येच लागतं. तर जे आपले अस्तित्वातली बैलं जर असेल ना, तर त्यालासुद्धा या सुपामध्ये निवत ठेवून हे असे हे मदन चाराय म्हणजे चारत नाही पण हुंगाय लावतात बैलांना. आणि त्यांनी हुंगलं की ते तसंच ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी तर आता काही ते जाती पडलेले आहेत, ते लोक येतात. आता मला माहिती नाही त्यांचं नाव घेतात का नाही, पण बैलपोळ्याच्या दिवशी वाड्या वस्त्यांवर सगळीकडं तेच लोक एक असे दोरे तयार करतात, त्यात आंब्याची पानं घालतात आणि ते बांधतात आणि त्याच्या खालून बैलं गेली पाहिजे. गावामध्ये ठिकठिकाणी ते बांधलेलं जातं आणि त्या लोकांना आज खूप मान असतो. एक म्हण आहे पूर्वीची, अमावस्येच्या दिवशी जेवल मांग तर फिटल पांग. तर ते लोक पण जेवत पण नाही आपल्याकडे, त्यांना या दिवशी खूप मान देतात, पण ते नाही आपल्याकडे जेवत.
तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी हे मदन न्यायला येतात. मग दुसऱ्या दिवशी त्यांना त्या पोळ्या आणि मदन द्यायचं असतं. तर आता हे शिंगामध्ये मी काय घातलं आहे, तर ह्याला शिंगोळी म्हणतात, शिंगोळी. कारण पूर्वेला आमच्याकडं बैल होती ना, तर त्यांना स सुद्धा आम्हाला अशी करावं लागायची आणि ती त्यांच्या शिंगामध्ये घालायची. एका बैलाच्या शिंगामध्ये पाच असं ते घालावंच लागतं. आणि ते मी आता ह्या निर्जीव बैल का असनात, पण त्यांच्यासाठी केलं आणि घातलं आहे. तर आता मी लावते संध्याकाळचा दिवा. तर देवापुढं तर दिवा आहेच आहे, पण आज आहे आमोशा. तर आमोशाच्या दिवशी आपल्याला काही करून तुपाचा दिवा लावायचा असतो, तर गाईच्या तुपाचा. तर मी गाईच्या तुपाचा दिवा केलेला आहे. म्हणजे थोडक्यात मी शेणापासून म्हणजे धूप बनवलं आहे, थोडक्यात एक कप बनवलेत असे, आणि त्यामध्ये मी काही सामग्री टाकते आणि ती सामग्री मी आपली रोज संध्याकाळी सव्वासांच्या तिन्ही सांजेच्या वेळेला घरात लावत असते. तर मी त्यामध्ये काय काय टाकते रोजच्या रोज, तर ही पिवळी मोहरी आहे, काळे तीळ आणि एक सात लवंगा, सात मिरे, एक दालचिनी आणि थोडंसं वेलची घेतली. तर आता आणि त्यावरती एक कापराचा तुकडा, म्हणजे कोणता भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर हे खा सर्व काही त्या कुंडामध्ये टाकायचं आणि त्याच्यावरती फुलवात ठेवायची कापसाची आणि त्याच्यावरती कापरानं ते पेटवायचं आणि त्याचा धूर सगळ्या घरात जा असला ना, सगळ्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाते आणि घरातलं वातावरण पण छान होतं. तिन्ही सांजेच्या वेळेला हे आवर्जून करते मी आणि क खरंच घरात कसली टंटा राहत नाही, काही नाही, अगदी वास्तू दोषसुद्धा निघून जातो. त्यामुळे घरात लावलेलं खूप चांगलं असतं. तर मी आता ते रोज करते, त्यामुळे मी आज तर तुपामध्ये करते, कारण रोज मी तेलातच वात भिजवत असते आणि आज अमावस्या आहे, त्याच्यामुळे मी ते तुपामध्ये वात भिजवते आणि आता ते मी फुलवात करून मी ते पेटवणार. तर आता पहिले पण इकडं लावलेले धुपण्यासाठी, घरात धूर झालाच पाहिजे थोडा तरी. आणि मग त्याच्यावरती कापराची वडी घ्यायची आणि कापराच्या वडीने ते पेटवायचं. तर मी आता मस्त इकडं दिवा पण लावला आहे देवापुढं आणि ते पण धूप लावलेलं आहे. आता इथं थोडा वेळ पेटलं ना, नंतर ते धुपणार, ते घरात सगळा त्याचा वास सगळीकडं चांगले म्हणजे प्रसन्न वातावरण होतं. तर मी ते लावून सगळीकडं ठेवते आणि मी बैलांची असे छान असे पूजा केली.